नमस्कार, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. ओमराजे लढला, कर्जमाफी जाहीर. पहा या क्षणाची सर्वात मोठी बातमी. हिवाळी अधिवेशनात झालेल्या झटपटीत धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांचा आक्रमकपणा पाहून मोदींनी तोंडात बोट घातलंच, मात्र अख्खं सभागृह शांत झालं. ते नेमकं काय म्हणाले ते पाहूया. अदानी अंबानी यांचं कोट्यावधींचं कर्ज माफ केलं जातं, मात्र माझ्या मायबाप शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जात नाही, असा सवाल ओमराजे यांनी उपस्थित केला. आमच्या महाराष्ट्रात सर्वाधिक मोठा पीक विमा घोटाळा असून यात कंपन्या मालामाल झाल्याचं देखील खासदार ओमराजे यांनी नमूद केलं. खरीप दोन हजार तेवीसमधील पीक विमा मंजूर केला, मात्र दोन सख्या भावाला वेगवेगळी रक्कम प्राप्त झाली. एकाला वीस हजार रुपये तर एकाला सोळा हजार रुपये. अशा प्रकारे घोळ करून पीक विमा कंपन्यांनी कोट्यावधी रुपये कमावले. याला पाठबळ कुणाचे आहे याची चौकशी करून कार्यवाही करावी, अशी मागणीच खासदार ओमराजे यांनी केली. कर्जमाफीच्या मुद्द्यावर हात घालत ओमराजे यांनी सरकारला इशारा देत म्हणाले की जोपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, अशी टोकाची भूमिका खासदार ओमराजे यांनी घेतली. याबाबत केंद्र सरकार लवकरच निर्णय घेईल अशी ग्वाही देखील कृषीमंत्री शिवराज चव्हाण यांच्याकडून देण्यात आली. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय खाली आम्हाला कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा.